पोलिसांना त्या खुनी इसमाचा एकही पुरावा सापडला नाही.
पण शिल्पा, स्नेहाचा खून कोणी का करेल?
का? काहीतरी कारण असेलच. पराग, त्या खुनी इसमानं तिथे खुनाचा एकही पुरावा सोडला नाही, म्हणजे त्याचं पूर्वी प्लॅनिंग असायला पाहिजे नाही?
या तरी हा खून नियोजनबद्ध पद्धतीने केलेला आहे.
अगदी तुझ्या कथानकात जसं तू म्हणलाय तसा.
म्हणजे तुला काय म्हणायचं शिल्पा?
नाही म्हणजे मी
तुला असं वाटतं की हा स्नेहाचा खून मी केलाय? मी?
खुनाबद्दल बोललेच नाही. आपलं बोलणं प्लॅनिंग बद्दल सुरू होतं ना.
मला वाद नकोय.
पराग,
काय?
तू 2 दिवस कुठे होतास? तू महाबळेश्वरला गेलाच नव्हतास.
मी माथेरानला गेलो होतो.
माथेरान की मॉरिशस?
माथेरान.
मग मला महाबळेश्वरला जायचं सांगून माथेरानला का गेलास?
Come on Shilpa, वेळेवर माझा मूड बदलला आणि मी माथेरानला गेलो, त्यात काय?
महाबळेश्वर, माथेरान, नो, महाबळेश्वर माथेरान नाही, तू मॉरिशसलाच गेला होतास.
शिल्पा,
तू खोटं बोलतोय.
अगं तुझ्याशी खोटं बोलून काय मिळवायचंय मला?
मिळवायचं नसलं तरी लपवायचं नक्कीच आहे.
ओ my God, आता कसं समजून सांगू मी तुला?
काही एक समजवायची गरज नाही मला. मी काही मूर्ख नाहीये की तू सांगावं आणि मी ऐकावं. पराग कुलकर्णी, तुम्ही माझ्या मैत्रिणीचा खून केलाय हे अगदी खरंय.
हे साफ खोटे. हो शिल्पा, अगं मी कशाला स्नेहाचा खून करेन? नाही, मी तिथे माथेरानला, ती तिकडे मॉरिशसला. मूर्खासारखं काय बोलतोस का तू? बरं चला चला, तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी स्नेहाचा खून केला तर मला सांग, मी फक्त 2 दिवस बाहेर होतो. या 2 दिवसात माझं मॉरिशसला जाणं, तिथे स्नेहाचा खून करणं आणि खून करून परत इथे येणं हे शक्य आहे का?
ह्या जगात सगळं शक्य आहे.
Oh damn it!
पराग, पराग, तू एक अक्षम्य गुन्हा केलाय.
माझ्या शंका दुर्दैवानं खऱ्या ठरल्या. तुझं ते कथानक वाचलं ना तेव्हाच मला वाटलं की काहीतरी अनर्थ नक्कीच घडेल म्हणून. अरे म्हणून मी तुझ्यासोबत कथानक इमॅजिन करीत होते, पण तू तुझ्या त्या नीच कार्यात अगोदरच यशस्वी झालास.
शिल्पा, तू
तुझ्या घरी अरे तुझ्यासोबत कथानकातील पात्रास इमॅजिन करणे म्हणजे केवळ तुझं मन परिवर्तित करणे हा एकमेव उद्देश होता रे माझा. पण माझ्या नशिबातच नव्हतं की मी माझ्या प्रियकरानं माझ्याच प्रिय मैत्रिणीचा खून करावा.
शिल्पा, मी स्नेहाचा खून केलेला नाहीये. तू शुद्धीवर ये आधी.
स्नेहाचा खून तू.
साहेब नमस्कार.
कोण तुम्ही? मी ओळखलेलं नाही तुम्हाला.
पण मी तुम्हाला ओळखतो साहेब. माझं नाव जाऊ द्या, ते एवढं महत्वाचं नाही आहे साहेब.
अरे
मी एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायला आलो आहे, हे जास्त महत्वाचं आहे.
कुठली गोष्ट? नाही, काळजी करू नका, ती बायको आहे माझी आणि आमच्या दोघांमध्ये काहीही गुपित नसतं. Come on, speak out.
नाही साहेब, गोष्ट जरा गंभीर आहे म्हणून म्हटलं.
अहो तुम्हाला काय सांगायचं ते सांगावं, नाही तर आमच्या मधल्या शंका आणखी वाढतील.
शंका?
तुम्हाला काय घेणं आहे त्याशी? तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
नाही साहेब, यावेळी मला सांगणं योग्य वाटत नाही.
ओ ओ, तुम्हाला जर यावेळी काही बोलायचं नव्हतं तर मग आलात कशाला मारायला?
येतो मी. रागवू नका साहेब.
मग बोला लवकर.
मॉरिशस मध्ये स्नेहा मॅडमचा खून झालाय.
हे माहिती आहे मला, नवीन काय ते सांगा.
नाही साहेब, मी काय म्हणतो,
तुम्ही चालते व्हा इथनं. शिळ्या बातम्या घेऊन आलात आणि सांगताय मोठं गुपित आणल्यासारखं.
अहो नाही, पण मला काय सांगायचं ते ऐकून तर घ्या.
चला चालते व्हा इथनं, चला निघा, निघा इथनं,
अहो साहेब, पण
थांबा थांबा,
निघा. शिल्पा,
त्यांना काय बोलायचं ते बोलू दे.
अगं तो काय बोलणार आहे माहिती आहे मला.
तुला ठाऊक असेल ना, पण मला माहिती नाही.
शिल्पा माझा ऐक,
बसा
तू चूक करते शिल्पा.
बसा. हे बघा, त्यांच्यातर्फे मी क्षमा मागते. आज त्यांची प्रकृती जरा ठीक नाही म्हणून अस्वस्थ आहेत ते. तुम्ही बोला, काय काय सांगायचं होतं तुम्हाला?
काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे स्नेहा मॅडमचा खून कुणी केला हे सांगायचं होतं.
कुणी केलं का?
स्नेहा मॅडमचा खून ललित साहेबांनी केलाय.
हो, तुम्हाला कोणी सांगितलं?
मी होतो ना त्यांच्यासोबत.
काय सोबत आणि मॉरिशसला?
हा, आम्ही नेहमीच त्यांच्यासोबत असतो.
हो का?
नाही म्हणजे काय, मी ललित साहेबांचा फॅन आहे. त्यांचं प्रत्येक नाटक मी अगदी पहिल्या दिवशी पहिल्या रांगेत बसून बघत असतो. त्यांचं काही बरं वाईट होऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगायला आलोय, कारण तुम्ही त्यांचे जिवलग मित्र आहात साहेब.
इथं का आलात पण हे सांगायला?
तुमचं झालंय सांगून. Get lost. चालते वाईट. तू शिल्पा
साहेब नाही म्हटलं नमस्कार.
जाओ, चालते वा इथून.
नेहाचा खून ललितने केला? मला नाही वाटत. हा माणूस चक्क खोटं बोलून गेला.
हो ग, ललित असलं कृत्य करणं शक्यच नाही.
ललित जर स्नेहाचा खुनी असेल तर ह्या माणसाला सोबत घेऊन जाण्याचा प्रश्नच येत नाही. शिवाय
शिल्पा, ललित स्नेहाचा खुनी नाहीये.
मग कोण आहे? आणि हा इसम इथं का सांगून गेला?
कोणाच माहित.
काय उद्देश काय होता त्याचा?
हो माय गॉड, सगळ्या घटना अशा रहस्यमयरित्या घडतायत. मी एका नाटकाचं कथानक मांडतो काय आणि त्या कथानकाचा वास्तवतेत जन्म होतो काय? आणि मुख्य गोष्ट म्हणजे या सगळ्या घटना उलगडतच नाहीयेत. शिवाय त्या सगळ्या घटनांमध्ये मी स्वतः गुरफटत जातोय. स्ट्रेंज.
काय असतं पराग, की नियोजितपणे अपराध करताना अपराधी एक तरी चूक तिथे करतोच, आणि तीच चूक नेमकी पराग तू इथं कथानकाची पानं विसरून केली आहेस.
काय चाललंय तुझं शिल्पा? तुझ्या मनात शंका कुशंकाचं जाळं विणतेस तू आणि त्यात तुझ्या नवऱ्याला गुरफटतेस. अगं आता तो माणूस काय सांगून गेलाय?
आणि त्यांनी जे सांगितलं ते खोटं आहे तू आत्ताच मान्य केलंस.
हो, पण म्हणून काय मी?
त्या माणसाला इथे बोलवण्यामागे तुझाच उद्देश असेल.
Shut up Shilpa, just shut up. काहीतरी शंका मनात आणतेस आणि बोलत सुटतेस. शिल्पा, तुझा तुझ्या नवऱ्यावर विश्वास नाहीये. लक्षात ठेव, आपल्या नवऱ्यावर विश्वास नसणं हे मूर्खपणाचं असतं. त्यामुळे सुखी संसार उद्ध्वस्त होतात.
मला एक कळत नाहीये की तुझा तुझ्या मनात निर्माण होणाऱ्या शंकांवर विश्वास आहे आणि माझ्यावर विश्वास नाहीये. Come on, come on Shilpa, try and understand me. तुझा संशय विशुद्ध आहे शिल्पा. अगं मी फक्त ते नाटक लिहितोय ग, एक कथानक मांडलंय मी, that's all. त्या नाटकातल्या कथानकातल्या मर्डर प्लॅनिंगचा सगळा उद्देश त्या नाटकातल्या लेखकासाठी आहे, माझ्यासाठी नाही. माझं सगळं कथानक काल्पनिक आहे. मला कुठे माहिती होतं की या सगळ्या कथानकामुळे तुझा माझ्यावरचा विश्वासच उडेल म्हणून आणि या सगळ्या कथानकाचा वास्तवतेत जन्म होईल म्हणून. शिट!
प्रत्येक अपराधी अपराध केल्यावर असाच बुरखा घालायचा प्रयत्न करतो
Oh my God.
आणि स्वतःला तुझ्यासारखं निर्दोष असल्याचं सिद्ध करतो.
Shilpa, Shilpa, this is too much. आता तुझ्या मनामध्ये जे शंका कुशंकांचं जाळं निर्माण झालंय ना, त्यात तू स्वतः गुरफटत जातेस. बाहेर ये म्हणजे तुला विचार करता येईल.
मला त्याची काही एक गरज नाही. पराग, पराग माझ्यावर जीवापाड प्रेम करत असल्यामुळे तुझ्या मनात स्नेहाबद्दल असा द्वेष निर्माण झालाय, कारण तिनं अभिनयात शिखर गाठलं होतं आणि त्या शिखरावर तू मला बघू इच्छित होतास. स्नेहा तुला तुझ्या वाटेत खडकाप्रमाणे भासली म्हणून तू तो खडकच नाहीसा करायचं ठाणलंस.
Oh my God. हो, काय चालवलंयस तू? कसले तर्क वितर्क चालवलेस तू?
ही तर्क नाही, ही वास्तविकता आहे पराग.
शिल्पा, मी स्नेहाचा खून केलेला नाहीये.
स्नेहाचा खून तूच केलायस पराग, आणि तू केलेल्या कृत्याची शिक्षा तुला मिळायलाच पाहिजे. लेखक पराग कुलकर्णी, तुम्ही केलेल्या अपराधाची शिक्षा आता मी तुम्हाला देणार.
शिल्पा
मी शिल्पा पराग कुलकर्णी. आपण जे कथानक मघा इमॅजिन केलं ना, तेच आता तुला वास्तवतेत जगायचंय.
नाही, शिल्पा
कारण खून तर तू केलायस, पण स्वतः विरुद्ध तू तिथे एकही पुरावा सोडला नाहीस. त्यामुळे गुन्हेगार आता स्वतः पोलिसांना सांगेपर्यंत पोलिसांना कळणारही नाही. म्हणून मी पोलिसांना स्नेहाचा खून केल्याची कबुली देणार.
नाही, शिल्पा नाही, प्लीज
तुझ्याऐवजी फासावर आता मी जाणार.
नाही,
न्यूज पेपरमध्ये दररोज हेडलाईन्समध्ये न्यूज येतील, जीवलग मैत्रिणीचा खून. तू ते दररोज वाचणार, लोक तुला टोचून टोचून बोलणार, तू मला त्यातून वाचवण्याचा प्रयत्न करणार.
नाही, नाही, नाही शिल्पा, शिल्पा.
तुझ्याऐवजी फासावर आता मी जाणार. मी.
पराग, तू माझ्यावर हात उगारलास. आपल्या पत्नी. माणसाची वृत्ती बदलायला वेळ लागत नाही.
शिल्पा, मी
आणि मग कुठलीही दया माया मनात न बाळगता आपल्या आपतेष्ठांचा जीव घेणार आहे का एका पाषाण हृदय माणसानं आपल्या पत्नीवर हात उगारला तर नवल काय?
ताई Shilpa, please try and understand me. I'm innocent. मी स्नेहाचा खून केलेला नाहीये ग.
स्नेहाचा खून तूच केलायस.
नाही नाही नाही, मी स्नेहाचा खून केलेला नाहीये.
हा खरं बोलतोय शिल्पा,
ललित ये. अरे तू तुला समजून सांग, हिच्या मनात माझ्याबद्दल संशय आहे रे, सांग हिला.
हा खरं बोलतोय. स्नेहाचा खुनी पराग नाही,
काय मग खून कोणी केला?
स्नेहाचा खून मी केलाय.
काय?
काय? अरे तू काय बोलतोयस? तू शुद्धीवर आहेस का?
मी शुद्धीवर आहे आणि एकदम खरं बोलतोय.
पण ललित, तू स्नेहाचा खून का केलास?
मी स्नेहाचा खून का केला? कारण स्नेहानं माझं करिअर उद्ध्वस्त केलं. तिनं माझ्यासोबत नाटकात काम करायला नकार दिला आणि सुरेश सावंत माझ्याऐवजी मॉरिशसच्या प्रयोगाला प्रदीपला घेऊन गेला. पण माझ्या करिअरचा कोणी विचारच केला नाही. तशी स्नेहा आज माझ्यापेक्षा श्रेष्ठच आहे. अरे पण नाट्यक्षेत्रात आज माझी किती बदनामी झाली याचा विचारही कुणाच्या मनात आला नाही. प्रत्येक जण मला विचारतोय, हे ललित तुला डबल क्रॉस मधून का काढलंय? ललित म्हणजे चर्चेचा विषय झालेला होता, गमतीचा विषय झालेला होता. माझ्या मनाचा तोल सुटला आणि मी येस,
आणि तू स्नेहाचा खून केलास. किती भयंकर विचार आणि काय किती तुच्छ कृती. मी किती विक्षिप्त माणसांच्या सानिध्यात राहते असं मलाच कधी कळलं नाही. अरे तुम्ही माणसं आहात की जनावर? तुम्हा दोघांची वृत्ती सारखीच. ललित, अरे अरे परागनं फक्त विचारच मनात आणले, पण तू त्या विचारांनाच घेऊन जगलास. ललित, तू स्नेहाचा खून तर केलास, पण ह्याचे परिणाम काय होतील याचा विचार केलास तू? ललित, अरे तिच्या खुनाच्या आरोपाखाली तुला फाशीची शिक्षा होईल.
फाशीची शिक्षा? <laughs> नाही शिल्पा, नाही, मला फाशीची शिक्षा होणारच नाही. पराग, स्नेहाच्या खुनाचं कथानकाच्या रूपानं प्लॅनिंग तू आखलंस आणि त्याच प्लॅनिंगनुसार मी स्नेहाचा खून केला आहे.
My God.
हा, तरी देखील स्नेहाच्या खुनाबद्दल फासावर कुणाला तरी जावंच लागेल आणि तेव्हाच माझी फाईल बंद होईल आणि मला माझ्याकरता ती फाईल बंद करावी लागेल.
ललित, ललित, तू असं नाही करू शकत, तू असं नाही करू शकत. ललित, ललित, चालता हो इथून. मला तुझं तोंडही पाहायचं नाही.
ए शिल्पा, माझ्यासोबत बोलताना आवाजाचा स्वर थोडा कमी ठेवला ना तर ते तुमच्याकरता फायद्याचं ठरेल. कुणीही माझ्यासोबत उंच स्वरात बोललेलं मला आवडत नाही. हा माझा स्वभाव दोष आहे.
एक मिनिट ललित, खूप ऐकून घेतलंय तुझं. लक्षात ठेव, हे घर माझं आहे. या घरात कसं वागावं, कसं बोलावं, कसं चालावं हे माझं मी ठरवणार. तू कोण सांगतोयस मला?
अरे तुम्हा दोघांचा जवळचा मित्र आहे यार, अगदी जवळचा. काय शिल्पा,
ललित, ललित, माझा राग अनावर होण्याआधी चालता हो इथून.
खूप असह्य यातना होत आहे शिल्पा वहिनीने, खूप असह्य.
पराग, पराग, तुझ्या लायक मित्राला सांग की
हा काय सांगणार का मला? माझ्या हातून घडलेल्या कृत्याला दिशा दाखवणारा हाच तो लायक लेखक आणि मी केलेल्या कृत्याचा हा देखील भागीदार आहे. कळलं शिल्पा? <laughs> हे हे शिल्पा, तू रडायला लागलीस? अगं इतक्या लवकर?
शिल्पा,
हे शिल्पा, रिलॅक्स. अगं तुला खूप सहन करायचं आहे. हिमालया एवढ्या उंच दुःखाला तोंड द्यायचं आहे आणि आताच तुझ्या अश्रूंचा प्रवाह तू रोखून धरला नाही ना तर शिल्पा पुढे तुझ्या डोळ्यात अश्रूच उरणार नाही. अगं थांबव ग तुझ्या ते अश्रुधारा.
Shut your rubbish mouth.
यार पराग, शिल्पा खूप भावूक आहे यार दोस्त. अरे स्नेहाबद्दल हिला इतकं दुःख होत आहे तर तुझ्याबद्दल किती होईल रे? काय
ललित, ललित, तुला काय ओकायचं ते ओक आणि जा इथून.
खूप असह्य होत आहे आणि अगदी मनापासून बोलताय ना वहिनी साहेब तुम्ही.
निर्लज्ज माणसा, अरे खलनायकी भूमिका करून तुझी वृत्ती तशीच झाली.
Lalit, stop this. चल निघ इथून.
अरे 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 जातो रे बाबा, शर्ट सोड माझं, फाटेल रे बाबा.
निघ इथून, चल.
जातो रे. तसंही तुम्हा दोघांच्या इच्छेविरुद्ध मला इथं राहायचं नाही. पण जरा जाता जाता एक गोष्ट तर ऐक माझी.
मला काही एक ऐकायचं नाही. Get lost, get lost I say.
तुला ऐकावं लागेल पराग, ऐकावं लागेल. ऐक, माझ्याऐवजी स्नेहाच्या खुनाबद्दल फासावर आता तू जाणार आहेस.
काय
काय?
तू ऐक,
बघ, स्नेहाचा खून मी केलाय आणि या अपराधातून सपशेल बाहेर पडण्यासाठी मी अगदी व्यवस्थित प्लॅनिंग मांडलंय. हे कधी टेप केलंस तू?
अरे आम्ही ते कथानक इमॅजिन करत होतो.
ते इमॅजिनेशनच तुमच्या अंगाशी आलंय.
नाही नाही ललित, तू हे असं,
अरे माझा खूप मोठा प्रॉब्लेम तू सहज सॉल्व्ह करून दिला. पराग, मी विचार केला रे की स्नेहाचा खून तर मी केलाय, पण माझ्याऐवजी फासावर कुणाला तरी जावंच लागेल ना, पण जाईल कोण? हा प्रॉब्लेम अगदी सहज सॉल्व्ह झाला.
ललित, तू असं नाही करू शकत.
का मी असं का करू शकत नाही? बोला शिल्पा कुलकर्णी, मी असं का करू शकत नाही?
कारण
मी काहीही करू शकतो, माझ्या मनात येईल ते. समजलं?
ललित तू माझा जिवलग मित्र आहेस.
अरे या जगात कोण मित्र, कुठला जीवलग, काही नसतं रे बाबा. मुळात मित्रता स्वार्थपोटी बाळगल्या जाते. जेव्हा एखादा मित्र आपल्या कार्यात सहभागी झाला ना तर तो खरा मित्र, नाहीतर कोण कुठला? <laughs> कुछ नाही.
नाही ललित, तू असं नाही करू शकत. अरे आम्ही तुझा असा कुठला गुन्हा केलाय? प्लीज ललित, माझा पराग माझ्यापासून हिरावून घेऊ नकोस. हे बघ, तू जे म्हणशील ना आम्ही ते करायला तयार आहोत, पण प्लीज माझा संसार असा उद्ध्वस्त करू नकोस. मी पाया पडते तुझ्या.
ललित, तुला काय हवंय? मी माझा पैसा, माझी सगळी प्रॉपर्टी तुला द्यायला तयार आहे, पण प्लीज असं करू नकोस.
तुला चांगलं ठाऊक आहे पराग की मला पैशाचा मोह कधीच जडला नाही.
अरे मग तुला काय हवंय?
मला माझ्या ऐवजी परागला फाशी.
नाही नाही ललित, तू असं नाही करू शकत.
ललित प्लीज प्लीज असं करू नकोस. मी पाया पडतो तुझ्या.
पाया पडतो, माझा संसार वाचवा. चाललंय काय रे? उगाच तुम्ही आज एका खलनायकी वृत्तीच्या माणसाला देवाचं स्थान देताय. अरे शोभत नाही रे बाबा तुम्हा उभा आहे त्यांना, खरंच शोभत नाही. ए खैर एनिवे, ए पराग सॉरी बटा, मला बराच उशीर झालेला आहे. प्रयोग आहे रे संध्याकाळी, चल चालतोय.
ललित, ललित तू जाऊ नकोस ललित.
अजीब दास्तां है, कभी जाने को कहती हो कभी आने को कहती हो. पराग, एक अट आहे माझी, जर तुला मान्य असेल तर मी तुला वाचवू शकतो.
ठीक, बोल, तुझी कुठली अट आहे? मी कोणतीही अट मान्य करायला तयार.
गुड. या स्टॅम्प पेपरवर सही कर.
काय याच्यात?
कोरा आहे.
कोरा?
सही कर. एक महत्वपूर्ण अट, लेखक पराग कुलकर्णी तुम्ही सुरू केलेल्या नाटकावर नाटक लिहिणार नाही.
अरे पण मी
तुम्ही सुरू केलेल्या कथानकावर नाटक लिहिणार नाही. आणि जर प्रयत्न केला तर त्याचे सर्व हक्क मी माझ्या नावानं लिहून घेईन.
ललित माझं, अरे हे माझ कथा.
Good, very good, fantastic. त्याला एक गोष्ट आणखी सांगायची राहिली तुम्हा दोघांना. ए बाबा ऐकतोयस का?
काय
स्नेहा जिवंत आहे.
काय
अरे मूर्खांनो, स्नेहाचा खून झालेलाच नाही आहे.
हा?
अरे ती मॉरिशसला, मी इथे. हा एवढा साधा विचारही तुमच्या मनात आलेला नाही.
अरे मग,
मग
अरे पण तो मॉरिशसहून आलेला फोन.
हा मॉरिशसहून आलेला फोन, तो तुमच्या घरात आलेला आगंतुक, ते माझं प्लॅनिंग होतं. स्नेहाचा खून करायचं कथानकी प्लॅनिंग परागचं होतं, पण स्नेहाचा खून झाला आहे हे तुम्हा दोघांना पटवून सांगायचं प्लॅनिंग माझं होतं.
एवढं सगळं नाटक कशासाठी केलंस तू?
कारण तुझं मन परिवर्तित करणं. मला माहिती होतं तुला मी कितीही सांगितलं असताना पराग तू ऐकणार नव्हता. त्यामुळे तुला धडा कसा द्यावा हा माझ्यापुढे फार मोठा प्रश्न होता. त्यातून मला हा मार्ग मिळाला आणि मी तो पत्करला.
अरे वेड्या, मी केवळ एक कथानक मांडलं होतं, त्यातलं प्लॅनिंग वगैरे वगैरे सगळं माझ्या डोक्यातून निघालेलं होतं. पण ही मूर्ख हिने इतक्या शंका उपस्थित केल्या आणि वेगळ्याच ट्रॅकवर गेली.
पण हे पराग, कथानक तरी असं का मांडतोस रे तू? नाही म्हणजे कुठलाही विचार करायचा आणि लिहून टाकायचा. हे कथानकात खून खुनाचं प्लॅनिंग असलं विक्षिप्त प्रकारचं लिखाण करून तुझा काय उद्देश आहे? अरे नाटकात एकतर निखळ मनोरंजन असावं किंवा सामाजिक प्रबोधन. आणि पराग, तुझ्यासारख्या लेखकांनी कथानकात खुनाचं प्लॅनिंग असल्या विक्षिप्त प्रकारचं लिखाण करावं हे मला तरी पटण्यासारखं नाही बस. अरे मला काय, कुणालाही न पटण्यासारखं आहे. नावलौकिक मिळावा या स्वार्थापोटी तू मनात आले ते विचार नाट्यरूपाने आखतोय. पण पराग, तुमच्या लिखाणावर माझ्यासारखा एखादा प्रेक्षक असलं निष्कृत्य करून बसला तर त्याच्या गुन्ह्याचा 50% भागीदार तुझ्यासारखा लेखक असेल, हा विचार कधी मनात आलाय का रे तुझ्या? नाही आला असता तर अशा प्रकारचं धाडस तू कधी केलंच नसतं. अरे बाबा, बरं झालं की त्या शिल्पाच्या मनात शंका कुशंका जन्माला आल्या, तिनं तर्कवितर्क जोडायला सुरुवात केली म्हणून, नाहीतर तू तर हे कथानक मांडूनच दम घेतला असता. अरे लेखका काही चांगलं लिही, काही मनोरंजनात्मक, काही समाज प्रबोधनात्मक. पराग, नाटक हे महाराष्ट्रात समाज प्रबोधनासाठी श्रेष्ठ माध्यम ठरलेलं आहे आणि कला, संस्कृती, साहित्य यात महाराष्ट्र अग्रगण्य आहे, हे मी तुला सांगायला नको रे. पण लेखणी हातात आली म्हणून मनात आले ते विचार नाट्यरूपाने आखू नका, ही माझी मनपूर्वक विनंती आहे.
<laughs> You are great, you are great Lalit, you are great. Thanks. तू मला एक नवीन कल्पना दिलीस, एक नवीन नाटकाची कल्पना, एक अप्रतिम दमदार नाटक. Thanks, thanks once again, thanks.
म्हणजे काय, तू याच कथानकावर नाटक लिहिणार?
येस, याच कथानकावर मी नाटक लिहिणार. Thanks once again Lalit, तू खरोखर मला खूप सुंदर कल्पना दिली. ऐक कथानक ऐक. दोन मैत्रिणी, दोघेही नट्या. <laughs> एकीनं एका लेखकाशी लग्न केलेलं, तर दुसरी अभिनयाच्या क्षेत्रात शिखरावर पोचलेली. पण लेखकाला त्याची बायको अभिनयाच्या क्षेत्रात त्या ठिकाणी असायला हवी होती, म्हणून त्याच्या मनात तिच्याबद्दल द्वेष. आणि मग त्या लेखकानं आपल्या बायकोच्या मैत्रिणीसाठी मांडलेलं खुनाचं प्लॅनिंग.
त्याचं मन तिथून परावृत्त करण्यासाठी लेखकाच्या बायकोनं इमॅजिन जीवन जगायला भाग पाडलेलं. ते इमॅजिन जीवन जगत असताना घेतलेले डायलॉग्स आणि त्या डायलॉग्सवरून त्या लेखकाच्या मित्रानं त्याला केलेलं ब्लॅकमेल, ह्याच्यातून पुढे क्लायमॅक्स, समाज प्रबोधन. Fantastic idea. Thanks, thanks once again Lalit, मला नवीन कथानक दिल्याबद्दल thanks.
ए पराग,
हे घरी घेऊन जा आणि ती कॅसेट ऐकत बसायचं.
Thank you, thank you.
relax. चल bye Parag, bye.
Bye.
Bye bye. हा मनसोक्तपणे स्वैराचार करणारा धुंद वारा. <laughs>